नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हे समोर जे तिरंगी क्राफ्ट आहे किंवा फुलं म्हणता येतील ती कशी विणायची हे बघणार आहोत. सव्वीस जानेवारीसाठी ही खास विणलेली आहे. याचा उपयोग तुम्हाला आपण जो बो लावतो त्यासाठी होईल, त्याचप्रमाणे डेकोरेशनसाठी करता येईल, कॅन्डल स्टँड म्हणून पण होईल. विणायला एकदम सोपा आहे. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पान विणायला सुरुवात करायची आहे. याच्यासाठी कुठलंही सुयांचं आणि लोकरीचं मोजमाप नाही आहे, पण मी आठ नंबरच्या म्हणजेच फोर एम एमच्या सुया घेतलेल्या आहेत आणि फोर प्लायचा धागा आहे. सुईवर सात टाके घातलेले. पहिली ओळ हा धागा इथे एवढा एवढा सोडायचा आहे. तीन टाके सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, तीन सुलट. सात टाके होते ते नऊ टाके झालेले आहेत. आता दुसरी ओळ उलट बाजूला सगळे टाके उलट विणायचे. तिसरी ओळ चार टाके सुलट, आत धागा घ्यायचा, एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, चार सुलट. नऊ टाके होते, आता अकरा टाके झालेले आहेत तिसऱ्या ओळीला. चौथी ओळ सगळे टाके उलट. याप्रमाणे हे टाके वाढवत जायचं आहे. हा मधला जो टाका आहे हा कॉमन टाका आहे. या टाक्याच्या आधी आणि नंतर प्रत्येक वेळी अटी घ्यायची, म्हणजे एक एक टाका सुलट ओळीला वाढेल. आत्ता सध्या सुईवर अकरा टाके आहेत, तर याप्रमाणे टाके वाढवत जाऊन सतरा टाके झाले की थांबायचं आहे. प्रत्येक सुलट ओळीला या मधल्या टाक्याच्या आधी आणि नंतर एक एक टाका वाढेल. उलट ओळ ही सगळी उलट असणार आहे. तर याप्रमाणे आपण टाके वाढवून घेऊया आणि सतरा टाके झाले सुईवर की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण विणून घेऊया. हे पहा, सुईवर आता सतरा टाके झालेले आहेत. सतरा टाके झाल्यानंतर पाठीमागची ओळ ही उलट विणायची. आता पुढची ओळ सगळे टाके सुलट विणायचे आहेत. टाके वाढवून आता थांबायचं आहे. तर ही पूर्ण ओळ सुलट झालेली आहे. दुसरी ओळ पूर्ण उलट विणायची. तर दोन ओळी, एक ओळ सुलट एक ओळ उलट विणलेली आहे. सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट, उलट बाजूची ओळ पूर्ण उलट, याप्रमाणे अजून एकूण चार ओळी आपण घालून घेऊया. सतरा टाके झाल्यानंतर आपण एक ओळ उलट विणलेली आहे. त्यानंतर सहा ओळी एक ओळ सुलट एक ओळ उलट याप्रमाणे विणलेले आहेत. आत्तापर्यंतचं विणकाम हे असं दिसणार आहे. आता टाके कमी करायचे आहेत, त्यातली ही पहिली ओळ. पहिला टाका न विणता उचलून घ्यायचा, दुसरा विणायचा, हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. त्यानंतर मधले सगळे टाके सुलट, शेवटचे दोन टाके उरेपर्यंत मधले सगळे सुलट, शेवटचे दोन राहिलेले आहेत त्या दोनचा एक करायचा. पहिली ओळ झाली. दुसरी ओळ सगळी उलट, पहिल्या ओळीला दोन टाके कमी झालेले आहेत. आता सुईवर पंधरा टाके असणार आहेत. तिसरी ओळ पुन्हा पहिला उचलायचा, दुसरा विणायचा, उचललेला टाका पहिल्यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक करायचा. तिसरी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता तेरा टाके आहेत. चौथी ओळ पूर्ण उलट. पाचवी ओळ पुन्हा पहिला उचलायचा, दुसरा सुलट विणायचा, उचललेला टाका पहिल्यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक करायचा. पाचवी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता अकरा टाके आहेत. सहावी ओळ पूर्ण उलट. सातवी ओळ पहिला उचलायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक करायचा. सातवी ओळ पूर्ण झाली. सातवी ओळ झाल्यानंतर सुईवर आता नऊ टाके राहिलेले आहेत. आता थोडा बदल असणार आहे विणकामामध्ये. आठवी ओळ याप्रमाणे पहिला उचलायचा, पण तो उलटप्रमाणे उचलायचा आहे. ही उलट बाजूची ओळ आहे. एक उलट विणायचा, हा पहिला उचललेला टाका या टाक्यावरनं काढून टाकायचा. कृती तीच आहे, फक्त यावेळी उलट टाके विणायचे आहेत. त्यानंतर मधले सगळे उलट, शेवटी दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. आठवी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता सात टाके आहेत. नववी ओळ पहिला उचलायचा, दुसरा सुलट, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, मधले तीन सुलट, शेवटी दोनचा एक. नववी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता पाच टाके आहेत. दहावी ओळ पहिला उलटप्रमाणे उचलायचा, दुसरा उलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, मधला एक उलट, शेवटी दोनचा एक उलट करायचा. सुईवर आता तीन टाके राहिलेले आहेत. पहिला उचलायचा, त्यानंतर दोनचा एक करायचा, दोनचा एक करायचा, उचललेला टाका या दोनच्या एक वरून काढून टाकायचा की आपलं पूर्ण पान विणून तयार झालेलं आहे. हे बघा, इथे हा अगदी छोटासा इतका इतकासा धागा कट करायचा. कट केलेला धागा या शेवटच्या टाक्यातून काढला की पान पूर्ण झालेलं आहे. हे बघा, हा धागा इथे सोडायचा आणि हा जो आहे धागा आहे तो इथे असा लपवून टाकायचा. हा राहिलेला जो धागा आहे तो इथे असा कट करायचा. अगदी कमी वेळात बनतं. हे बघा, याचप्रमाणे एक हिरव्या कलरचं आणखीन एक भगव्या कलरचं किंवा केशरी असं विणून घ्यायचं आहे. तिन्ही एकसारखीच ही विणली जातात. हे बघा, तर ती विणून घ्यायची आणि मग ती कशी असेंबल करायची ते आपण बघूया. मोठं पान विणून झालं, आता लहान पान विणायचं आहे. त्यासाठी सुईवर पाच टाके घातलेले आहेत. तर हे छोट्या फुलासाठी छोटं पान असणार आहे. एक सुलट, दुसरा सुलट, आत धागा घ्यायचा, पुन्हा एक सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, दोन सुलट. सुईवर पाच टाके होते ते आता सात टाके झालेले आहेत. उलट बाजूची ओळ सगळी उलट विणायची आहे. तर हा जो मधला टाका आहे तो कॉमन आहे आणि प्रत्येक सुलट ओळीला या मधल्या टाक्याच्या आधी एक आणि नंतर एक टाका वाढवायचा आहे. म्हणजेच आत धागा घेऊन हा मधला टाका सुलट विणायचा आणि त्यानंतर पुन्हा आत धागा घ्यायचा आणि पुढचे टाके विणायचे. याप्रमाणे उलट बाजूची ओळ पूर्ण उलट येणार आहे. तर आता सात टाके आहेत, तर याप्रमाणे प्रत्येक सुलट ओळीला दोन दोन टाके वाढतील. तर असे टाके वाढवत जायचं आहे आणि सुईवर अकरा टाके झाले की थांबायचं आहे. तर तिथंपर्यंत आपण अकरा टाके होईपर्यंत विणून घेऊया. सुईवर अकरा टाके झालेले आहेत. तर अकरा टाके झाल्यानंतर पाठीमागची किंवा उलट बाजूची ओळ सगळी एक उलट विणून घ्यायची. यानंतर चार ओळी, एक ओळ पूर्ण सुलट, एक ओळ पूर्ण उलट याप्रमाणे विणायच्या आहेत. तर त्यातली ही पहिली ओळ, दुसरी ओळ उलट, तिसरी ओळ पूर्ण सुलट, चौथी ओळ पूर्ण उलट. तर अकरा टाके झाल्यावर एक ओळ उलट विणली, त्यानंतर या चार ओळी विणून झालेल्या आहेत. आता टाके कमी करायचे आहेत. पहिली ओळ टाके कमी करण्याची ही सुलट बाजू आहे. पहिला उचलायचा, एक सुलट, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक.
अकरा टाके होते, नऊ टाके राहिलेले आहेत. ही दुसरी ओळ पूर्ण उलट. तिसऱ्या ओळीला पहिला उचलायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक करायचा. तिसऱ्या ओळीनंतर सुईवर आता सात टाके राहिलेले आहेत. पाठीमागची ओळ सगळी उलट. पाचवी ओळ पहिला उचलायचा, दुसरा सुलट, उचललेला त्यावरून काढून टाकायचा, मधले सगळे सुलट, शेवटी दोनचा एक करायचा. सुईवर पाच टाके राहिलेले आहेत. सहावी ओळ याप्रमाणे विणायची. पहिला उचलायचा, दुसरा उलट विणायचा, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, मधला एक सुलट, शेवटी दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. सहावी ओळ पूर्ण झाली. सुईवर आता तीन टाके आहेत. शेवटी पहिला उचलायचा, दोनचा एक करायचा आणि हा उचललेला टाका यावरून काढून टाकायचा. इथेही छोटासा असा धागा कट करून टाकायचा. या टाक्यातून हा काढला की तो टाका बंद होऊन जाईल. मगाशी दाखवल्याप्रमाणे हाही धागा इथे लपवून टाकायचा. याप्रमाणे एक हिरवा आणि एक भगवा विणायचे आहेत. झेंड्याच्या मध्ये जे अशोक चक्र असतं ते विणायचे. आता सुईवर अठ्ठेचाळीस टाके घातलेले आहेत, फोर्टी एट स्टिचेस आहेत. याच्यावर एक ओळ सुलट विणायची आहे. तर अठ्ठेचाळीस टाक्यांवर एक ओळ कंप्लीट सुलट करायची आहे. एक ओळ सुलट विणून झालेली आहे. आता याप्रमाणे विणायचं आहे. एक टाका सुलट, एक टाका उलट याप्रमाणे विणायचं आहे. फक्त सुलट टाका सुईच्या पाठीमागून विणायचा, उलट टाका मात्र जसा आहे त्याप्रमाणे विणायचा. हे बघा, असा पाठीमागून विणायचा, एक सुलट एक उलट, याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. शेवटी एक सुलट एक उलट याप्रमाणे ही ओळ झालेली आहे. तर हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे आणि एकूण पाच ओळी याचप्रमाणे करून घ्यायच्या आहेत. तर त्या आपण करून घेऊया. पहा, एकूण पाच ओळी विणून झालेल्या आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ करायची.
टाके आपण आता कमी करत आहोत. या ओळीला निम्मे टाके कमी झालेले आहेत. तर ही पहिली ओळ झाली. दुसरी ओळ सगळी सुलट करायची. तिसऱ्या ओळीला पुन्हा दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. चौथी ओळ सगळी सुलट. पाचवी ओळ पुन्हा दोनचा एक याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. सहावी ओळ पुन्हा सगळी सुलट. सातव्या ओळीला पुन्हा दोनचा एक याप्रमाणे विणायचं आहे. विणकाम झालेलं आहे. सुईवर आता तीन टाके राहिलेले आहेत. इथे इथे एवढा कट करून टाकायचा. हा धागा इथे आहे तर बरोबर विरुद्ध बाजूने म्हणजे या बाजूने हे टाके ओवून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा सुई हळूच अशी काढून घ्यायची आणि धागा ज्या बाजूला आहे त्याच्या विरुद्ध दिशेने हे टाके ओवायचे आहेत की इथे असा गोल तयार होईल. हे बघा, आणि हे असे एकत्र करायचे. आता याप्रमाणे शिवायचं आहे. एकदा सुई खाली एकदा वर, याप्रमाणे जवळजवळच्या टाक्यातून सुई अशी घालत जायची आहे आणि इकडची जी बाजू आहे तिथून पुन्हा काढायची. हे बघा, त्यानंतर पुन्हा याच पद्धतीने घे शिवायचं आहे आणि हे जे आहे ते असंच सगळे टाके असे एकत्र करायचे. हे बघा, बरोबर होतात. हे असं फोल्ड करायचं आहे आणि इथे एक अशी गाठ घालून घ्यायची. त्यानंतर ही जी बाजू आहे ती अशी समोरासमोर अशी शिवून घ्यायची आहे. थोडक्यात त्या दोन बाजू ज्या आहेत त्या अशा एकत्र आणायच्या आहेत. जरासं असं पसरून घ्यायचं. हा जो धागा आहे तो इथे अशी एखादी गाठ घालून घ्यायची आणि हा धागा हा जो धागा आहे तो इथे असा कट करून टाकायचा. कुठलीही बाजू तुम्ही वर करू शकता. हे ज्याप्रमाणे शिवलेलं आहे त्याप्रमाणे या मोठ्या ज्या तीन पाकळ्या आहेत त्या कशा शिवायच्या हे पाहूया आपण. ही पाकळी आणि ही पाकळी अशी एकमेकावर ठेवायची. या दोन्हीच्या उलट बाजू बाहेर आहेत, हे बघा दिसत असेल तुम्हाला. आणि इथे असे काही टाके घालून घ्यायचे, म्हणजे हे एकमेकाला असं शिवून घ्यायचं आहे. हे बघा, हे झाल्यानंतर हे असे समोरासमोर जे दिसतात ते असे शिवत जायचं. हे बघा, याप्रमाणे हा धागा इथेच ठेवायचा आणि हे व्हाईट जे आहे ते याच्यावर असं ठेवायचं आणि त्याचेही इथे एक दोन चार टाके घालून घ्यायचे. याला धागा आपण सोडलेलाच आहे, तर हा मधला जो भाग आहे तो बरोबर इथे ठेवायचा आणि ह्या पाकळ्यांच्या बाजूने हे शिवून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. आता इथे एखादी गाठ घालून टाकायची. हा जो धागा आहे तो एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने असा काढायचा, इथे असा कट करून टाकायचा आहे. हा मधला व्हाईट कलर, हा खालचा ग्रीन कलर आणि हा ऑरेंज कलर याप्रमाणे. हा जो काळा धागा आहे इथून असा वर आणायचा. हे जे आपण विणलेलं आहे चक्र त्याच्याबरोबर मधून काढायचं आहे. बघा असा इथे प्रत्येक पाकळीला एक एक टाका घालत जायचं. याप्रमाणे प्रत्येक पाकळीतून एक एक टाका येईल असं बघायचं आहे आणि शिवायचं. याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. हा धागा इथे असाच गाठ घालून लपवायचा आहे. या छोट्या पानांसाठी नाही विणायचं आहे, तर त्यासाठी इतका इतकासा धागा घ्यायचा आणि डबल केलेला आहे धागा आणि याप्रमाणे हे बघा ही जी पानांची जी भोकं दिसत आहेत आपल्याला पहिली पहिली, तिथून ऑरेंज कलर आणि ग्रीन कलरचे मात्र दुसऱ्यातून घालायचे. हे बघा, अलगद शिवायचं आहे. नंतर हे बघा, हे याप्रमाणे करायचं आहे. शेवटी ह्या इथून असा खालून घ्यायचा आणि इथे असं घालायचं. हा धागा इथे असा कट करून टाकायचा. इथे याच्या अशा गाठी घालून टाकायच्या एक दोन. हे जास्तीचे धागे आहेत ते इथे असे कट करून टाकायचे. तर हा वेगळा प्रकार आहे. तर आशा आहे की तुम्हाला हे नक्की विणायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.